चौदा एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की ज्यांना आपण भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणतो, अशी यांची जयंती चौदा एप्रिल. आणि या जयंतीचं औचित्य साधून आमचे मित्र नाथाजी सावंत यांचा जो M S Marathi news channel आहे, जो की आपण सर्वजण पाहता, इलेक्ट्रॉनिक्स माध्यमातून त्यांनी यामध्ये पदार्पण केलेलं आहे, त्याचं या ऑफिसच्या नूतनीकरणाचं उद्घाटन या कॉम्प्लेक्समध्ये झालेलं आहे. तर प्रथमतः त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. तर यांच्याबद्दल थोडंसं सांगायचं म्हटलं तर एक गोड गुपित मी तुम्हाला सांगू शकतो की नाथाजी सावंत हे माझे बालमित्र आहेत. उजनीनगर या शाळेमध्ये इयत्ता पहिली ते चौथी या कालखंडामधील प्रवास आम्ही दोघांनी एकत्रितरित्या घालवलेला आहे आणि आमच्या या बालमित्राचा प्रवास प्रवासाची प्रगतीची वाटचाल या एम एस मराठी न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून या प्रगतीपथावर जात असताना मला अतिशय आनंद होतो. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून या पत्रकारितेला पाहत असताना या स्तंभातून त्यांनी जे काही टेंभुर्णी आणि पंचक्रोशीतील स्वतःचं जे नाव करून ठेवलेलं आहे त्याबद्दल अगदी वाखाणण्याजोगं त्यांची प्रसिद्धी या ठिकाणी होत आहे. सर्वदूर टेंभुर्णी आणि प्र टेंभुर्णीच्या पंचक्रोशीतील या <clears throat> सर्व परिसरात एम एस मराठी न्यूज चॅनलचं नाव सर्वदूर पसरताना आपल्या आपणा सर्वांना दिसत आहे. तर समाजातील ज्या काही घटना असतील, पॉझिटिव्ह निगेटिव्ह काही घटना असतील, जे प्रतिबिंब आपल्यासमोर जे काही सर्वांना दिसत आहे त्या माध्यमातून <clears throat> समाजातील काही सामाजिक प्रश्न असतील ते अतिशय निर्भीडपणे मांडण्याचं नाथाजी सावंत हे प्रयत्न करत आहेत. आणि या टेंभुर्णीमध्ये प्रथमच इलेक्ट्रॉनिक्स माध्यमाचा वापयोग उपयोग करून ते आपणासमोर या समाजातील प्रश्न सर्वांसमोर मांडतायत. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून धन्यवाद देतो आणि इथून पुढची त्यांची कारकीर्द आणि पुढील वाटचालीस माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी भाग्यश्री पाटील. कन्या प्रशालेमध्ये मी सध्या शिक्षिकेचं काम करत आहे. नाथाजी सावंत यांचा जो प्रवास आहे, अगदी गरिबीपासून त्यांनी सगळ्या गोष्टींचा अनुभव घेतलेला आहे. त्यांच्या इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे इलेक्ट्रॉनिक्सबद्दल काम करत होते पहिल्यांदा, त्याच्यानंतरनं ते कला कलेच्या क्षेत्रामध्ये आले, त्याच्यानंतरनं त्यांनी पत्रकारिते क्षे पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये पदार्पण केलं आणि ते मागं अजिबात वळून न बघता आज त्याचं यशस्वीरित्या एका न्यूज चॅनलमध्ये रूपांतर केलेलं आहे. तर एम एस न्यूज चॅनल ह्या नावाने त्यांचं जे मराठी न्यूज चॅनल चालू आहे, टेंभुर्णीच्या प्रगतीपथावरती ते टेंभुर्णीला घेऊन जाणारं जे न्यूज चॅनल आहे, त्याच्यामधून टेंभुर्णीचा जो विकास होत आहे तो विकास सगळ्यांच्या समोर आणणं, तसंच काही ज्या समस्या निर्माण होत आहेत टेंभुर्णीमध्ये त्या समस्या समाजासमोर प्रकट करणं हे त्यांचं अतिशय प्रामाणिक असं दरवेळेला आम्हाला दिसून येतं की त्यांचा प्रयत्न खूप प्रामाणिक असतो की आपला समाजासाठी कुठेतरी उपयोग व्हावा ह्यासाठी त्या क्षेत्रामध्ये त्यांनी मनापासून पदार पदार्पण केलेलं आहे. आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीस माझ्याकडून तर खूप शुभेच्छाच आहेत. पण हे सांगता सांगता मला एक त्यांच्याबद्दलचा एक सुंदर किस्सा सांगावासा वाटतो. अगदी एक फोन जरी केला तरी कधीही ही व्यक्ती कुणाचीही वाट न बघता पडत्या पावसात सुद्धा कशी काय येऊ शकते याच्या संदर्भात मला एक त्यांचा अनुभव आलेला आहे. एका वर्षी असंच पंधरा ऑगस्ट दिवशी मुसळधार पाऊस चालू होता आणि ध्वजारोहण तर करावेच लागते, तर अशा वेळेला सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि आम्ही सर्वांनी पडत्या पावसामध्ये ध्वजारोहण केलं आणि त्या ध्वजारोहणाचं चित्रीकरण करण्यासाठी की पावसात आणि त्यात तर कोरोनाचे दिवस होते, त्या दिवसामध्ये सुद्धा फोन केल्यानंतर ना किंवा पडता पाऊस आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला इतक्या वातावरणामध्ये सुद्धा आपण देशाबद्दलचं जे प्रेम आहे ते व्यक्त करतोय आणि त्याचं चित्रीकरण करण्यासाठी ते अगदी सहज उपलब्ध झाले आणि त्यांनी मनापासून ते चित्रीकरण केलं. तर असे आमचे नाथाजी सावंत ह्या टेंभुर्णीची जी पत्रकारितेची शान वाढवण्यासाठी त्यांनी जी M S Marathi news channel निर्माण केलेलं आहे, तर त्यांच्या पुढच्या वाटचालीस माझ्याकडून मनापासून खूप खूप शुभेच्छा.